शेतकऱ्यांनो सावधान, हे एक काम केलं नाही तर या सहा योजनांचा लाभ मिळणार नाही. सातबारा आणि आधार कार्डबाबत नवीन नियम लागू. तर कोणते काम शेतकऱ्यांनी केले नाही तर सहा योजनांचे लाभ बंद होतील, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर राज्य आणि केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी विविध कृषी योजना राबवल्या जात आहेत. या योजनांचा उद्देश शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे, शेतीचा खर्च कमी करणे आणि आर्थिक सुरक्षितता देणे हा आहे. मात्र आता शासनाने शेतकऱ्यांसाठी फार्मर I D म्हणजेच शेतकरी ओळख क्रमांक अनिवार्य करण्याचा निर्णय घेतला आहे. हा फार्मर I D नसेल तर भविष्यात अनेक महत्त्वाच्या कृषी योजनांचा लाभ मिळणार नाही, असा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी वेळीच फार्मर I D काढणे आवश्यक ठरणार आहे. फार्मर I D हा प्रत्येक शेतकऱ्याला दिला जाणारा एक डिजिटल ओळख क्रमांक आहे. हा I D Aadhaar card, सातबारा, उतारा, बँक खाते आणि मोबाईल क्रमांकाशी जोडलेला असतो. या ओळखीच्या आधारे शेतकऱ्यांची जमीन, पीक, पीक पद्धत आणि विविध शासकीय योजनांचा लाभ एका डिजिटल प्लॅटफॉर्मवर नोंदवला जातो. शासनाच्या मते यामुळे योग्य आणि पात्र शेतकऱ्यांपर्यंत थेट लाभ पोहोचवणे सोपे होणार आहे. फार्मर I D नसल्यास पी एम किसान योजनेअंतर्गत दरवर्षी मिळणारे सहा हजार रुपये थेट खात्यात जमा होण्यास अडचण येऊ शकते. तसेच प्रधानमंत्री फसल विमा योजनेत नुकसान भरपाई मिळवण्यासाठीही फार्मर I D आवश्यक असणार आहे. महाडीबीटी पोर्टलवरील बियाणे, खते, कृषी अवजारे, ठिबक व तुषार सिंचन, शेततळी, पॉवर टिलर, ट्रॅक्टर यासारख्या अनुदान योजनांसाठी अर्ज करताना फार्मर I D बंधनकारक केला जाण्याची शक्यता आहे. पीक कर्ज, व्याज सवलत, कर्ज कर्जमाफी योजना तसेच अतिवृष्टी, दुष्काळ, गारपीट, पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीत नुकसान भरपाई मिळवण्यासाठीही फार्मर I D आवश्यक ठरणार आहे. शासकीय खरेदी केंद्रावर हमीभाव मिळवतानाही हा I D महत्त्वाचा ठरू शकतो. फार्मर I D online किंवा स्थानिक कृषी कार्यालय, सेवा केंद्र आणि महाई सेवा केंद्रातून काढता येतो. यासाठी आधार कार्ड, सातबारा, बँक पासबुक आणि मोबाईल क्रमांक आवश्यक आहे. तर लवकरात लवकर आपण फार्मर I D काढून घ्यावा, नाहीतर वरील ज्या योजना सांगितलेल्या आहेत त्यांचा लाभ आपणास मिळणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेती व SarkariYojana चॅनलला सबस्क्राईब करा.